Welcome back to all in my channel. So आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन येते जी आपण उपवासासाठी वापरू शकतो. सो मी तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप की काय काय करणार आहे मी आज. सो तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, सो तुम्हालाही कळेल की आपल्याला कसं कसं काय काय प्रोसिजर करायचे आहे, काय काय साहित्य वापरायचं आहे. I will show you that in next clip. Okay, so be continue. इकडे आपलं पहिले इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे साबुदाणा. जो साबुदाणा मी घेतलेला आहे, ठीक आहे. आपण बनवत आहोत साबुदाणा वडा. सो त्याच्यामध्ये पहिले इन्ग्रेडियंट आपलं आहे साबुदाणा वडा. Then मी इथे घेतलेलं आहे मीठ, जे की आपण चवीप्रमाणे यूज करायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे बटाटे घेतलेले आहेत. मला जास्त साबुदाणा वडा बनवायचा नाही आहे, सो मला ज्या प्रमाणात हवे मी त्या प्रमाणात बटाटे घेतलेले आहेत. तुम्हीही तसंच बटाटा जास्त, खूप जास्त पण घेऊ नका, पण येस बटाटा थोडा साबुदाणापेक्षा जास्त पाहिजे, जेणेकरून आपले साबुदाणे वडे फुटत नाही. बटाट्याने वड्याला जास्त व्यवस्थित कवरिंग येते. त्याच्यानंतर मी थोडा दाण्याचा कूट पण टाकते आणि हे आपली मिरची आहे वाटलेली. सो हे असे 4 ते 5 इन्ग्रेडियंट्समध्ये आपले साबुदाणे वडे छान अगदी खुसखुशीत होणार आहेत. सो मी तुम्हाला पुढची प्रोसिजर पण दाखवते. ओके गाईज, हे बटाटे जे आहेत हे बटाटे आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे. त्यासाठी मी स्मॅशर काढते. हे आपलं स्मॅशर आहे, हे स्मॅशर आहे. हे स्मॅशरने बटाटे व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचे, स्मॅश करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला साबुदाणा मिक्स करायला प्रॉब्लेम होणार नाही आणि पटकन मिक्स होईल. इथे मी कढई पण तापायला ठेवलेली आहे, कढईत पण मी तेल ओतून घेते. आणि तेल मी कधीच जास्त टाकत नाही, जेवढं पाहिजे तेवढंच टाकते. लागलं तर आपल्याला आणखी घेता येतं, पण ते तळलेलं तेल मग बाकी भाज्यांना वगैरे ते तसलं मला आवडत नाही. सो मी त्याच्यामुळे जेवढं लागेल तसं त्या प्रमाणातच घेते. आपण तेल तापायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपले इथे मिश्रण साबुदाणा वड्याचं जे आहे ते बनवून रेडी होईल. तोपर्यंत आपलं तेल पण तापेल. मी रांगोळीचं शॉर्ट्स जो आहे रांगोळीचा, मी आज जी रांगोळी काढलेली आहे त्या रांगोळीचा शॉर्ट्स पण अपलोड केलेला आहे. ॲक्च्युली हा ब्लॉग लेट येईल थोडंसं, त्यामुळं तुम्ही तो बघून घ्याल.
आता बटाटा एकदम व्यवस्थित बारीक झालेला आहे, जे लागलेलं आहे याला बटाट्याचं ते सगळं काढून घेणार आहोत. आता आपण साबुदाणे घेणार आहोत. साबुदाणे पण आपल्याला ह्याच्या प्रमाणातच घ्यायचे, जास्त घ्यायचे नाही आहेत. सो मी साबुदाणा घेते. एवढा साबुदाणा पुरे होईल आपल्याला. आता मी याच्यातच दाण्याचा कूट पण लगेच टाकून घेते, म्हणजे मिक्स होऊन जाईल व्यवस्थित. बस एवढा पुरे होऊन जाईल. त्याच्यानंतर याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकते. त्याच्यानंतर मी आता ही मिरची जी आहे ही घेणार आहे थोडीशी. जास्त तिखट मी करत नाही कारण माझी मुलगी खात नाही जास्त तिखट झालं. सो मी कमी तिखटच बनवते कोणतीही गोष्ट, जास्त तिखट आम्ही खात नाही. तुम्ही खात असाल तर तुम्ही जास्त मिरची ॲड करू शकता. हे व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून आपला साबुदाणा वड्याचं कव्हरिंग जे लेअर आहे वरचं ते प्रॉपर होईल. तुमचं जर हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झाले नाही तर वडा फुटणार कढईत तळताना. गाईज, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी माझ्याकडून बघायला आवडतील मला कमेंट करा. सो मी त्या रेसिपी पुढच्या ब्लॉगमध्ये घेऊन यायचा ट्राय करेन, नाहीतर आपल्या रेसिपी येतीलच. जसं जसं मला जे जे सुचेल तसं मी रेसिपी घेऊन येईनच. पण जर तुम्हाला आणखी काही एक्स्ट्रा रेसिपी हवी असेल माझ्याकडून की ताई हे करून दाखव, सो मी नक्कीच ते तुमच्यापर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करेन. आणखीन एक हॅक सांगते. साबुदाणाचं पीठ ज्यावेळेस तुम्ही वडा बनवता त्यावेळेस थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, खूप जास्त नाही, थोडासा, जेणेकरून तुमचं जे मिश्रण आहे ते हाताला चिकटतही नाही आणि वडा व्यवस्थित बनतो. खूप जास्त घेतलं तर वडा पाणी उडणार, ते जे पाणी लागलेलं आहे एक्स्ट्रा पाणी ते तेल फेकणार बाहेर. So be careful. किंवा अजून एक, तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीवरही वडा हे करू शकता. तर माझं मिश्रण ऑलमोस्ट हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे.
मिश्रण साधारणतः एकजीव झाल्यावर असं दिसेल. सो माझं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आपण एक वडा तुम्हाला मी करून दाखवते. हे बघा, आणि एक मध्ये होल करायचं जेणेकरून तो सगळ्या बाजूने आतून पण शिजेल. ठीक आहे. सो माझा वडा रेडी झालेला आहे. तुम्ही पण बनवा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमचे वडे कसे झाले होते. मी तुम्हाला याचं साहित्य देईनच डिस्क्रिप्शनमध्ये, डोंट वरी. हे बघा, एक 2-4 वडे मी तुम्हाला बनवून दाखवते, then आपण ते तळायला घेऊया. हे बघा, काही एकदम खूप काही साहित्य नाही लागत याला. हार्डली 3 ते 4 साहित्यात आपला वडा बनलेला आहे. फक्त मी सांगितलं तसंच की थोडा जरा बटाटा जास्त वापरायचा ॲज कम्पॅरेटिव्ह साबुदाणा. हे बघा, रेडी झाला वडा हा पण. माझ्या लेकीला वडा बघितलाय, तिला खूप भूक लागली. सो मला तिलाही लवकर लवकर द्यायचं आहे. साबुदाणा वडा म्हणजे तिचा वीक पॉईंट आहे. सो आपण हे 4 ते 5 वडे तळून रेडी केलेले आहेत. आता मी हे तळायला घेते. आपलं तेल तापलेलं आहे का साधारणतः चेक करते. हॅलो गाईज, आता आपण वडे तळायला घेतोय. सो साधारणतः मी कढई तापवलेली आहे. आता मी याच्यामध्ये साबुदाणा वडा सोडतीये. चेक करायचं पहिला एक वडा सोडून ओके आहे. सो मी आता दुसरा पण सोडतीये आणि हा तिसरा पण सोडते. एका वेळेस माझ्याकडे 3 वडे प्रॉपर बसतात, मोठे मोठे असले तरी. आता हे वडे लगेच हलवायचे नाही, घाई करायची नाही लगेच हलवायची. वडे थोडे ब्राउनिश दिसायला लागले की ते आपोआप कढईला सोडतात ते. सो त्यावेळेस ते उलटे करायचे, तोपर्यंत उलटं करायला जायचं नाही, नाहीतर वडा फाटणार आपला, फुटणार. आता मला थोडंसं वाटतंय की ब्राऊन झालेले आहेत. सो आपण आता वडे पलटू शकतो. हे बघा, साधारणतः असे झालेले आहेत वडे. So I can swipe them. तर आपण ते पलटू शकतो.
जास्त वडे जाळायचे नाही, नाहीतर ते हे लागणार आपल्याला, कडवट लागणार. सो अगदी रेडिश होतील एवढेच करायचे, जास्त ब्राउनिश करून नाही घ्यायचे त्यांना, नाहीतर ते आपल्याला असं जळाल्यासारखे लागतात टेस्टला. सो तसं टेस्टला नको आहे आपल्याला. आपल्याला त्याचा जो वडे प्रॉपर चेक करत राहायचे. हे बघा, मध्ये मध्ये होल दिल्या कारणानं तो मधूनही शिजतोय. सो त्यामुळे काय होतं, वडा पटकन शिजला जातो. तुम्ही नाही दिलं तरी चालेल, पण वडा पटकन शिजण्यासाठी म्हणजे तो मध्यभागी प्रॉपर तसा शिजला जातो जसा तो कडेने शिजला जातो, म्हणून आपण त्याला मध्यभागी होल देतो. तुम्हाला दाखवते मी मध्यभागी पण बघा कसा वडा शिजतोय because of that hole. ह्या काही काही गोष्टी आहेत बारीक, सो त्या आपण जर अवलंबल्या तर आपल्या गोष्टी अगदी सुखकर व्यवस्थित पटापट होतात. सो तुम्ही येणाऱ्या उपवासांना ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. उपवासासाठी असं नाही, असंही तुम्हाला मूड झाला तर खाऊ शकता. आता दर मंगळवारी आमचा उपवास असतो, सो आम्हाला लागतंच काय, प्रत्येक मंगळवारी एकच गोष्ट खिचडी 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 खाऊन कंटाळा येतो. सो त्याच्यामुळे हे काहीतरी असं वेगळं बनवत असते मी. तर आता आपले इथे वडे तयार आहेत, बघू शकता तुम्ही वडे रेडी झालेत. हे बघा आपले वडे रेडी झालेत. सो मी आता हे प्लेटमध्ये ठेवते. तुम्हाला अजून जे 2 वडे मी रेडी केलेले आहेत ते पण सोडते. वडा जेव्हा कढई सोडतो म्हणजे जरा तो वरती येतो तेलाच्या, अँड then तेव्हा तुम्हाला तो पलटायचा आहे, त्याच्या आधी घाई करायची नाही.
तुमचे काही सजेशन असतील तर गाईज तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये शेअर करू शकता, जेणेकरून माझं जे काही आहे म्हणजे जे काही मी व्हिडिओज टाकते आहे त्याच्यामध्ये मी नेक्स्ट टाईम नक्कीच ते इम्प्रूव्हमेंट आणण्याचा प्रयत्न करेल. सो तुमचं सजेशन ऑलवेज welcome, कारण प्रत्येक माणूस हा काही परिपूर्ण नसतो, तो चुकत चुकतच शिकतो. तसंही मी तेच प्रयत्न माझाही चालू आहे. तुम्ही हे साबुदाणा वडा जो आहे तो तुम्ही एकतर दह्यासोबत खाऊ शकता, म्हणजे दही आणि साखर मिक्स करून त्यासोबत खाऊ शकता, किंवा खोबऱ्याची चटणी. सो खोबऱ्याच्या चटणीसाठी काही तर नारळ आणि आपल्याला हिरवी मिरची जी वाटलेली दाखवली ती, हे दोन्ही वाटायचे, कारण आपण हे उपवासासाठी खाणार आहोत. उपवासासाठी खाणार नसाल तर मग तुम्ही लसूण, अद्रक वगैरे, कोथिंबीर, what ever you want तुम्ही ॲड करू शकता इन्ग्रेडियंट्स. बट जर तुम्हाला उपवासासाठी खास खायची असेल तर तुम्ही शेंगदाणा थोडासा ॲड करू शकता, खोबऱ्या ॲड करू शकता, नारळ म्हणजे ओला नारळ आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची, हे तीन इन्ग्रेडियंट्स वापरून तुम्ही त्याची चटणी बनवू शकता. अगदी बारीक वाटून घ्यायचे. सो मी आज आम्हाला दह्यासाठी सोबत आवडतं स्पेसिफिकली, म्हणून मग मी दही आणि साखरच आम्ही प्रेफर करतो. सो तुम्हाला जसं आवडेल तसं. सो गाईज आपले साबुदाणे वडे तळून रेडी आहेत, हे बघा. सो मी टेस्ट करते आणि तुम्हाला लगेच सांगते की कसं झालेत. एकतर तुम्हाला दाखवते, हे बघा, आवाज बघा, एवढे एवढे टेस्टी झाले, म्हणजे एवढं क्रिस्पी झालेत ना ते. हे बघा, ही वाफ दिसत असेल साधारणतः तुम्हाला, हे बघा दिसत असेल. आता हे मी खाऊन तुम्हाला दाखवते. यम्मी, खूप छान झालेत, अप्रतिम झालेत टेस्टला. सो तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कसं झाले तुमचं. माझे तर फार मस्त झालेत आणि आता मला मोह आवरत नाही खायचा. सो चला भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. स्वस्त राहा, मस्त खा, बाय.